नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तुमच्यापैकी बऱ्याचशा मम्मी लोकांच्या किंवा पालकांच्या मला कमेंट्स मिळतात की असा एक पदार्थ सांगा की ज्या पदार्थामुळे बाळाचं वजनही छान राहील, बाळाच्या पोटाचं आरोग्य उत्तम राहील, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होईल, बाळाची इम्युनिटी सुद्धा बूस्ट होईल आणि त्याचबरोबर बाळाला कडकडून भूक लागायलाही मदत होईल. तर असाच एक सुपर हेल्दी पदार्थ आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर तुमच्याही घरी लहान बाळ असेल आणि बाळाच्या खाण्याच्या जर तक्रारी असेल, बाळाच्या वजन नीट वाढत नसेल, बाळाला भूक व्यवस्थित लागत नसेल, बाळ म्हणावा तेवढा ऍक्टिव्ह नसेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या टॉपिककडे. आपल्या या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी पालकांना नेहमी हेच सांगत आलेली आहे की लहान बाळ किंवा लहान मूल हे किती प्रमाणामध्ये खातं आहे याला महत्त्व नाही, पण ते कसं खातो आहे किंवा काय खातो आहे हे मात्र खूप जास्त महत्त्वाचं आहे. योग्य वयामध्ये जर तुम्ही मुलांना योग्य ते पदार्थ देत असाल तर नक्कीच बाळाची वाढ आणि विकास ही उत्तम पद्धतीने व्हायला मदत होते. मग ते वजन वाढ असू द्या, भुकेची वाढ असू द्या, हाडामध्ये ताकद असू द्या, इम्युनिटी बूस्ट होणं असू द्या, या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने व्हायला मदत होतात. असाच एक पदार्थ जो वाढत्या वयामध्ये प्रत्येक लहान बाळाने खाल्ला पाहिजे तो पदार्थ म्हणजे दलिया. आता हे जे नाव आहे हे मला वाटतं हिंदी नाव आहे, परंतु ऑलमोस्ट हे सगळ्या घरामध्ये वापरलं जातं. दलिया म्हणजे काय आहे? बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की दलिया म्हणजे नक्की काय असतं. तर दलिया म्हणजे गव्हाची कणिक किंवा सांजा ज्याला आपण म्हणतो किंवा गव्हाची भरड ही काही ठिकाणी म्हटलं जातं. रवा आणि दलिया ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. रवा म्हणजे दलिया नव्हे. जे आपण लापशी करण्यासाठी गहू गिरणीमधून भरडून आणतो, थोडेसे जाडसर जाडसर घेतो, तर त्याला म्हटलं जातं दलिया. आता रवा आणि दलिया या दोघांमध्ये बेस्ट काय असेल तर ते आहे दलिया. रव्यापेक्षा सुद्धा खूप जास्त पद्धतीने हेल्दियर असा पदार्थ कोणता असेल तर तो आहे दलिया. आता हा जो दलिया आहे हा लहान बाळांना, लहान मुलांना कधीपासून द्यायला हवा? साधारणतः 6 महिन्याचं बाळ असल्यानंतर आपण बाळाला वरचा आहार सुरू करतो आणि 7 महिन्यापर्यंत ऑलमोस्ट बाळ जे प्युरीड फूड आहे किंवा थोडंसं जे काही गोड फळं आहेत, भाज्यांच्या प्युरीज आहेत, या बाळाने व्यवस्थितरित्या पचवलेल्या असतात आणि त्यानंतर तुम्ही बाळाला दलिया इंट्रोड्यूस करू शकता. रवा जेव्हा तुम्ही इंट्रोड्यूस करायचा विचार करता तर त्याच दरम्यान तुम्ही दलिया सुद्धा इंट्रोड्यूस करू शकता. म्हणजे 7 महिने पूर्ण झालेला बाळ हा दलिया खाऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की दलिया हा गव्हाचाच बनलेला आहे, मग आपण गव्हाची चपाती तर बाळाला 9 महिन्यानंतर 10 महिन्यानंतर देणं सजेस्ट करतो, मग दलिया बाळाला अगोदर दिल्यानंतर काही प्रॉब्लेम होणार नाही का? लक्षात घ्या, कोणत्याही पदार्थावरती जेवढी तुम्ही जास्त प्रक्रिया कराल तेवढा तो पदार्थ गुणधर्मानेही कमी होतो, शिवाय तो पचायला सुद्धा जटिल बनत जातो किंवा हार्ड बनत जातो. आणि हे गव्हाच्या पिठाच्या बाबतीमध्ये सुद्धा किंवा चपातीच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच आहे. जेव्हा तुम्ही गव्हाची भरड करता तर त्यावेळी खूप कमी प्रक्रिया केली जाते, त्यामध्ये असणारे जे विटॅमिन्स आहेत, फायबर्स आहेत, हे आहे असे राहतात. परंतु तेच जेव्हा तुम्ही आणखी त्याचं जास्त बारीक पीठ करता किंवा रवा करता तर त्यामधले विटॅमिन्स बाजूला होतात किंवा त्यावरती प्रक्रिया जास्त केली जाते किंवा त्यामधले जे काही फायबर आहे हे कमी कमी होत जातं आणि अर्थातच ते पचायला जड होतं. आणि म्हणूनच तुम्ही 7 महिन्यानंतर बाळाला दलिया हा जरूर देऊ शकता. नेहमीच तुम्ही दलिया देत असाल, चपाती ऐवजी बाळाला दलिया देत असाल तरी सुद्धा ते अगदी बेस्ट आहे. आता हा दलियाच का बाळाला द्यायचा आहे? दलिया लहान बाळांना किंवा लहान मुलांना देण्याचे अगणित फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भरपूर असं आयरन आहे, भरपूर असं मॅग्नेशियम आहे, ज्यामुळे बाळाच्या हाडामध्ये, स्नायूमध्ये भरपूर ताकद येते. बाळाचे दात आहे हे अगदी स्ट्रॉंग बनायला मदत होते. बाळाच्या केसांचं आरोग्य सुद्धा उत्तम व्हायला मदत होते. आयरनमुळे बाळाची भूक उत्तम राहते, बाळाचं हिमोग्लोबिन लेवल जे आहे ही प्रॉपर राहायला मदत होते. बाळाला कधीही रक्ताची कमतरता येत नाही, ज्या कारणामुळे बाळ हा नेहमी ऍक्टिव्ह आणि हॅपी फील करतो. याशिवाय यामध्ये भरपूर असं फायबर असल्या कारणामुळे बाळाचं जे डायजेशन आहे हे इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. बाळाने जे खाल्लेलं आहे हे व्यवस्थित बाळाच्या अंगी लागतं, ते बाळाला व्यवस्थित पचतं आणि बाळाचे जे पोटाचं आरोग्य आहे हे उत्तम राहायला मदत होते. तुम्ही पाहिलं असेल की मुलांना जेव्हा आपण वरचा आहार सुरू करतो तर त्यावेळी बाळ हा घट्ट पॉटी करणं, 2-2 3-3 दिवस पॉटी न करणं, बाळाच्या पोटामध्ये गॅस होणं, कॉलिक, ब्लॉटिंगचा प्रॉब्लेम होणं, या सगळ्या गोष्टी होतात. पण तुम्ही जर रेग्युलरली बाळाला दलिया देत असाल तर त्यावेळी मात्र या सगळ्या आजारांपासून बाळाला आराम मिळायला मदत होते. कॉन्स्टिपेशनवरती एक बेस्ट सोल्युशन कोणतं असेल तर ते आहे दलिया, कारण दलिया हे एक उत्तम असं लॅक्झेटिव्ह म्हणून काम करतं की ज्यामुळे बाळाची जी पॉटी आहे ही घट्ट होत नाही, स्मूथरित्या बाळाचं पोट साफ व्हायला मदत होते. याशिवाय यामध्ये असणारे जे काही कार्बोहायड्रेट्स आहेत, इतर विटॅमिन्स आहेत, यामुळे बाळाला भरपूर एनर्जी मिळते, बाळ हा ऍक्टिव्ह फील करतो, बाळाचा स्टॅमिना वाढायला मदत होते. शिवाय हे जे आहे हे स्लो डायजेस्ट होतं, त्यामुळे बाळाला पटकन भूक सुद्धा लागत नाही आणि जे काही बाळ खातो आहे ते व्यवस्थित बाळाच्या अंगी लागतं. तुम्ही लहान बाळांना दलिया कशा पद्धतीने देऊ शकता? मुलांना जर गोड आवडत असेल तर तुम्ही याची खीर बनवू शकता. आता खीर बनवत असताना मात्र तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की हे व्यवस्थितरित्या तुम्हाला अगोदर भिजवून घ्यायचं आहे, हे छान असं वॉश करायचं आहे, छान असं धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये हे भिजत घालायचं आहे. जेव्हा तुम्ही भिजत घालता तर हे पटकन शिजतं, पचायला आणखी हलकं होतं, लहान मुलांना हे मऊसर खायला सुद्धा आनंद मिळतो. तर त्यानंतर भिजवलेला जो दलिया आहे हा बाळासाठी जास्त बलवर्धक सुद्धा ठरतो.
हे तुम्ही खीरच्या स्वरूपामध्ये देऊ शकता किंवा उपमा, खिचडी याच्या स्वरूपामध्ये सुद्धा देऊ शकता. खीर बनवत असताना तुम्हाला हा जे काही दलिया आहे हा कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये गूळ किंवा बडीशेप पावडर किंवा आणखी जे काही वेलदोडे पावडर, केसर, ड्रायफ्रूट पावडर, दूध हे सगळं घालून तुम्ही याची खीर बनवून बाळाला तुपासोबत हे देऊ शकता. उपमा करायचा असेल तर घरामध्ये असलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घाला आणि छान अशी जशी आपण खिचडी करतो, उपमा करतो त्या पद्धतीने हे बाळाला तुम्ही देऊ शकता. आता हे लहान बाळांना देत असताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे? सगळ्यात सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा तुम्ही बाळाला हे देता तर अगदी कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. सलग 3 दिवस बाळाला ऑब्झर्व करायचं आहे, काही ॲलर्जिक साईन दिसत आहेत का ते पाहायचं आहे. ॲलर्जिक साईन दिसत असतील तर ते देणं बंद करायचं आहे. परत तुम्ही काही महिन्यांनी बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मुलांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे अशा मुलांना देणं हे रिकमेंडेड नाही किंवा त्या मुलांना तुम्हाला द्यायचं नाही. इन केस बाळाला जर जुलाब लागले असतील तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला बाळाला हे देणं अवॉइड करायचं आहे आणि शक्यतो तुम्हाला आठवड्यातून 3 ते 4 वेळा हे बाळाला द्यायचं आहे, कारण रेग्युलरली तोच तोच पदार्थ खाऊन मुलं सुद्धा बोर होतात आणि हळूहळू मुलांचा त्यामधला इंटरेस्ट निघून जातो. म्हणून बाळाला नेहमी व्हरायटी ऑफ फूड देणं हे गरजेचं आहे. तर हा जो दलिया आहे तुम्ही कोणत्या पद्धतीने तुमच्या मुलांना देता हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलवरती सुद्धा दलियाच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, तुम्ही त्याही चेक करू शकता. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.